शासनाने कांदा चाळ अनुदान धोरणात बदल केल्याने छोट्या छोट्या शेतकऱ्यांना याचा फटका बसणार आहे. तसे बघता वैयक्तिक कांदा चाळ अनुदान शेतकऱ्यांना फायद्याचे असून शासनाने सामुदायिक कांदा चाळ अनुदान योजना तात्काळ बंद करावी असे माळमाथ्यावरील शेतकऱ्यांची मागणी जोर धरू लागली आहे. बघा काय म्हणत आहे शेतकरी, सविस्तर बळीराजा न्यूजवर.
मी दैवाळ येथील शेतकरी लक्ष्मण बन्सीलाल बागुल. मी जवळजवळ 2-3 वर्षापासून जो अर्ज करतो आहे कांदा चाळ अनुदानासाठी, माझं काही तिथे अजूनपर्यंत नाव आलेलं नाही. आणि आत्ताच काल परवापर्यंत सरकारने कांदा चाळ अनुदानात जो काही बदल केलेला आहे, सामूहिक 2-4 शेतकऱ्यांनी मिळून सामूहिक चाळ बांधावी बुवा असं, तो निर्णय सरकारचा एकदम चुकीचा आहे. त्याच्याने सरकार शेतकऱ्यांमध्ये भांडण लागून वादविवाद होऊ शकतो. हे धोरण सरकारचं एकदम चुकीचं आहे आणि याचा फटका हा सर्व शेतकऱ्यांनाच बसणार आहे फक्त.
तुम्ही आता हा कांदा कुठे साठवलेला आहे?
आम्ही हा पोल्ट्री व्यवसाय बंद करून हा कांदा आम्ही इथं पोल्ट्रीमध्ये साठवलेला आहे. 4 ते 5 वेळेस आम्ही अर्ज केला, परंतु ज्यांचा वशील आहे त्यांचे नाव येतात, आमच्या शेतकऱ्यांचे नाव येत नाही. ज्यांच्या 2-2 चाळी आहेत ऑलरेडी त्यांचं अजून नाव आहे, पण आमचं नाव येत नाही.
किती वेळेस अर्ज केला तुम्ही
मी 4 ते 5 वेळेस अर्ज केलेला आहे.
कांदा चाळीसाठी?
हो.
अद्याप तुमचं नाव आलेलं नाही.
आलेलं नाही.
आणि शासनाने आता हा जो काही निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल काय वाटतं, तुमची काय प्रतिक्रिया?
हे चुकीचा निर्णय, हा निर्णय अत्यंत चुकीचा आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये वाद होऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे चाळ ही कोणत्या शेतकऱ्याच्या वावरात बांधावी, हा मेन विषय आहे.
शासनाने काल परवा जो सार्वजनिक कांदा चाळ अनुदानचा जो निर्णय घेतलेला आहे तो अत्यंत शेतकऱ्यांच्या दृष्टीने चुकीचा आहे. अल्पभूधारक शेतकऱ्यांनी सार्वजनिक म्हणजे कोणाच्या शेतात चाळ बांधायची, मंजूर कोणाच्या नावावर करायची, अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांमध्ये उभे करून दिले शासनाने. याचा अर्थ शासनाला आता अनुदान द्यायचं नाही. आम्ही अल्पभूधारक शेतकऱ्यांनी 3-3 4-4 वेळा अर्ज करून सुद्धा आम्हाला चाळ मंजूर झालेली नाही. आता आम्ही ही छोटीशी चाळ मी व्याजाचे पैसे काढून बांधलेली आहे 2 वर्षापूर्वी आणि माझा माल याच्यात स्टोअर करतो. 4-4 वेळा अर्ज करून सुद्धा वशिलेबाजी होते आणि ते लकी ड्रॉ पद्धतीने ते कांदा चाळ येते, पण आमचा काही नंबर अद्याप लागलेला नाही आणि आता नंबर येणार न येणार तोच. आता शासनाने सार्वजनिक कांदा चाळ अनुदान द्यायचं धोरण अवलंबलेलं आहे. आता सार्वजनिक चाळ कोणाच्या शेतात मंजूर करायची, कोणी पास करायची, कुठे बांधायची, हे सर्व भाऊबंदकीचे शेजाऱ्यांचे सार्वजनिक हे प्रश्न ऐरणीवर येतील आणि कांदा चाळ अनुदान हे कोणालाही भेटणार नाही आणि असंच शेतकरी कांदा चाळपासून वंचितच राहील आणि जे शेतकऱ्याचे हाल आहेत ते कायमच राहणार आहेत. कांदा माल साठवणुकीचे व्यापारी धोरणच अवलंबलेलं आहे सरकारने, शेतकऱ्याचे अतोनात हाल लावलेले आहेत.